लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
ज्या गाडीचा अपघात झाला त्या गाडीत मी नव्हतोच, पालकमंत्री संजय राठोड. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्हा पालकमंत्री संजय राठोड यांच्या गाडीचा दिग्रस आर्णी रोडवरील कोपरा येथे अपघात झाला. या संदर्भात विविध वृत्तवाहिन्या तथा सोशल मीडियाच्या माध्यमातून जखमी झाल्याच्या बातम्या येत आहेत. त्यामुळे आपण पूर्णपणे सुखरूप असल्याचे स्पष्टीकरण संजय राठोड यांनी दिले आहे. ज्या वाहनाचा अपघात झाला त्या वाहनामध्ये आपण नव्हतो. सुरुवातीला मी त्या गाडीचा वापर करीत होतो, परंतु ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला त्या वाहनामध्ये मी त्यावेळी नव्हतो. ऑल इंडिया बंजारा सेना यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करायची असल्यामुळे आपण दुसऱ्या वाहनाने प्रवास करीत होतो. तसेच या अपघात प्रकरणी चौकशी करण्यात येणार असून खाजगी वाहनाचे ड्रायव्हर जखमी झाल्याची माहिती मिळालेली आहे. आपले लक्ष उद्या पोहरागड येथे होणाऱ्या कार्यक्रमावर असून देशाचे प्रधानमंत्री येत असल्याने आपण सर्वांनी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
माझ्या गाडीच्या अपघाताबद्दल विविध वृत्तवाहिन्या आणि सोशल मीडियावर ज्या पद्धतीचं या ठिकाणी चर्चा चालू आहे त्या चर्चेमध्ये तथ्य नाही. खरं तर मी मागच्या गाडीमध्ये होतो आणि या गाडीचा जो अपघात झाला ज्याच्यामध्ये मी नेहमी बसत होतो त्याचा खऱ्या अर्थानं अपघात झाला, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा कुणी गंभीर जखमी नाही आणि किरकोळ जखमी आहे. सोशल मीडियामध्ये ज्या पद्धतीनं आज दाखवल्या जात आहे ते सर्व बातम्या निराधार आहे आणि मी खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना आवाहन करतो, माझ्यावर प्रेम करणारे अनेक लोकांचे फोन मला येत आहे. आपलं मुख्य लक्ष उद्या देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा जो दौरा आहे पोहरादेवी तालुका मानोरा जिल्हा वाशिम या कार्यक्रमामध्ये सकाळी 9 वाजता सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.